ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार. आजचं पुस्तक आहे आई. मूळ पुस्तक आहे मदर. मूळ लेखक आहेत मॅक्झिम गॉर्की. अनुवाद केलेला आहे प्रभाकर ऊर्ध्वरेषे आणि प्रकाशक आहेत लोकवाङ्मयगृह. वो सुबह कभी तो आएगी. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे. कधी फाटका बाहेर, कधी फाटका आत आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतानो थोडासा गुन्हा करणार आहे. आपल्याला अमेरिकेचं मोठं आकर्षण असतं. कला, साहित्य, संगीताबरोबरच निसर्गाचा वरदहस्त असलेल्या रशियाबाबत मात्र आपण थोडं बिचकूनच असतो. हुकुमशाहीकडे झुकलेली तिथली साम्यवादी राजवट आणि पेरेस्ट्रोइकासारख्या सुधारणानंतरही कायम असलेला पोलादी पडदा आपल्या आक्रसण्यामागचं एक कारण. अशानं जगातील एका समृद्ध वारशाकडे, संस्कृतीकडे दुर्लक्ष होतंय हे मात्र आपल्या ध्यानात येत नाही. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना भाषांतरित रशियन साहित्यानं मला भुरळ घातली होती. कोल्हापुरातील बिंदू चौकातील लोकवाङ्मयगृहातून परवडत नसतानाही काही पुस्तकं खरेदी केल्याचं आजही आठवतं. अर्थात लेव तेल्स्तोय, फ्योदोर दोस्तोयवस्की आदी दिग्गजांचं साहित्य तेव्हा हाताला लागलं नव्हतं. अंतोन चेकॉवचे काही भाषांतरित कथासंग्रह, शिवाय अन्य रशियन लेखकांची दोन कादंबरिका आणि शांत इथे पहाट वेळा ही सुरेख पुस्तकं वाचल्याचं आणि त्यांनी माझ्यावर गारूड केल्याचं आजही स्मरतं. या पुस्तकातून डोकावणारा रशियातला निसर्ग, तिथली मैलोन मैल पसरलेली गवताळ कुरणं, तिथलं लोकजीवन आजही कधीमधी आठवात साद घालत राहतं. ही पुस्तकं आज कुठं उपलब्ध आहेत की नाहीत कोणास ठाऊक. कार्ल मार्क्सच्या दास कॅपिटलचे खंडही तेव्हा चाळून पाहिले होते. ते खरीदण्याची ऐपत मात्र नव्हती. रशियामध्ये सन 1917मध्ये झालेल्या क्रांतीचा वृत्तांत कथन करणारं अमेरिकी पत्रकार जॉन रीड यांचं जगाला हादरवून सोडणारे ते 10 दिवस हे पुस्तक माझ्या संग्रही होतं. अर्थात त्यातले तितकेसे तपशील आता आठवत नाहीत. विशेष म्हणजे तत्कालीन रशियन सरकारचं आर्थिक पाठबळ असल्यामुळे म्हणा किंवा अन्य काही कारणांमुळे म्हणा, या पुस्तकांची निर्मिती मूल्य अतिउत्तम असायची. किंमत मात्र एकदम किफायतशीर. त्यामुळे खरेदीचा मोह टाळता यायचा नाही.
याच दुकानाच्या वरच्या मजल्यावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं कार्यालय. तिथं बऱ्याचदा कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं दर्शन व्हायचं. त्यांच्याशी संवाद करण्याइतपत धाडस तेव्हा नव्हतं. पुढं पत्रकारितेत आल्यावर त्यांच्या अनेक मोर्चाचं भर उन्हात फिरत वार्तांकन केलं, तेव्हा थोडी अण्णांशी जवळीक साधता आली. पक्षावरची आणि मूल्यांवरची निष्ठा म्हणजे काय याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अण्णा. शेतकरी आणि कामगार यांच्यासारख्या फाटक्या माणसांचं नेतृत्व करीत त्यांना न्याय मिळवून देताना त्यांना काय मिळत असेल हा प्रश्न तेव्हाही पडायचा आणि आताही पडतो. या निर्मळ माणसाची काही भ्याड लोकांनी गोळ्या घालून का म्हणून हत्या केली असेल हा सवाल आजही जीव जाळत राहतो. कम्युनिस्टांना पोथीनिष्ठ म्हणून कितीही नावं ठेवली तरी त्यांची पक्षावरची आणि कामावरची अविचल निष्ठा वाखाणण्यासारखीच. विशेषतः आज आपल्या भोवतालात राजकारणाच्या नावावर जे काही हिडीस ओंगळ प्रयोग सुरू आहेत त्या पार्श्वभूमीवर तर कम्युनिस्टांचं वेगळेपण उठून दिसतंच दिसतं. आजही हे लोक समोर कोणताही तात्कालिक लाभ दिसत नसताना सर्वहारा समाजासाठी संघर्ष करताना दिसतात. धर्म ही अफूची गोळी आहे असं सांगणाऱ्या कार्ल मार्क्सचे पाईकच जणू. याच काळात मॅक्झिम गॉर्की यांची रशियातील क्रांतीच्या पार्श्वभूमीवरील आई ही कादंबरी वाचली आणि मन हेलावून गेलं. त्या वयात आकलनाच्या मर्यादा होत्या, पण समाजवादाकडे मन झुकत होतं. आईमुळे कष्टकरी वर्गाविषयीची आस्था अधिक बळकट होत गेली. साम्यवादाचं उगमस्थान असलेल्या रशियात कामगार चळवळीनं क्रांती केली. कामगारांनी शोषणाविरुद्ध केलेल्या बलशाली उठावामुळेच या खंडप्राय देशाची सन 1917मध्ये झारशाहीच्या कचाट्यातून मुक्तता झाली. त्याआधी 1905मध्ये झालेल्या पण फसलेल्या क्रांतीत एका मातेनं आपल्या मुलाच्या पावलावर पाऊल टाकत जुलमी राजवटीविरुद्ध केलेल्या संघर्षाचं उत्तम चित्रण गॉर्की यांनी आईमध्ये केलं आहे. भाषा साधी पण प्रभावी आहे. त्यामुळे जागतिक वाङ्मयात गॉर्की यांच्या या वास्तवाधारित कलाकृतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आई या विषयावर जागतिक वाङ्मयात लिखाणाची कमतरता नाही. मराठीतही अस्सल साहित्य निर्मिती झाली आहे. कवी यशवंत यांच्या आईवरील कवितेच्या किमान काही पंक्ती कानावरून गेल्या नाहीत असा मराठी माणूस सापडणं विरळाच. त्यांनी त्रिवार सत्य सांगितलंय, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. प्रसिद्ध कवी फमू शिंदे म्हणतात, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही.
गिरण्यांमध्ये कष्टणाऱ्या आया फक्त रशियातच होत्या असं काही नाही. भारतातही हजारो महिला कारखान्यात घाम गाळीत होत्या व आजही त्या श्रमत आहेत. नारायण सुर्वे यांनीच गिरणीत काम करणाऱ्या आईच्या अपघाती मृत्यूनंतर केलेली कविता आपल्याला भावविभोर करते. माझी आई या कवितेत सुर्वे म्हणतात, एक दिवस काय झाले, तिला गाडीतून आणले होते, तिचे उघडे डोळे, तोंडातून रक्त भळभळे, आधीचे नव्हतेच काही, आता आई देखील नाही. अश्रूंना घालीत अडसर, जागत होतो रात्रभर, झालो पुरते कलंदर. समाजासाठी संघर्ष करणं म्हणजे लष्कराच्या भाकरी भाजणं असं मानण्याचा आजचा काळ. अर्थात राजकारण्यांचं समाजकारण वेगळं, त्याला स्वार्थाची जोड असतेच, फक्त ती दिसत नाही किंवा दाखवली जात नाही इतकंच. काही तरुणांमध्ये समाजकारणाची उर्मी जरूर असते, पण तिची धग दीर्घकाळ टिकत नाही. यथावकाश सारे संसारी होऊन जातात. 21व्या शतकाच्या आरंभानंतर आणि विशेषतः आर्थिक उदारीकरणानंतर अप्पलपोट्यांची निपज वाढल्यानं समाजकारण करणं, चळवळीत आयुष्य घालवणं वेडेपणाचं लक्षण ठरलं. त्यामुळे देशभरातील कामगार चळवळी आता विझल्यासारख्या वाटतायत. कामगारांचे, श्रमिकांचे प्रश्न मात्र सुटलेले नाहीत. उलट भांडवलशाहीचा काच अधिक जाचक बनतो आहे. समाजात विघटन वाढल्यानं संघटन लयाला चाललं आहे. त्याचा ना कुणाला खेद ना खंत. आई समजून घेण्याआधी मॅक्झिम गॉर्कीचा आयुष्यपट उलगडून पाहायला हवा. त्याचा जन्म 28 मार्च 1868 रोजी रशियातील निझनी नोव्हगोराड येथे झाला. मूळ नाव अलेक्सेई मॅक्सिमोव्हिच पेशकॉव. लहानपणीच आईवडील वारल्यामुळे वयाच्या 8व्या वर्षापासून पोट भरण्यासाठी त्याला धडपड करावी लागली. मिळतील ती कष्टाची कामं करीत तो रशियाभर हिंडला. त्या काळात श्रमिकांचं दुःख, त्यांचं शोषण त्यानं जवळून अनुभवलं. नोकरीत मारपीट आणि मानहानी सोसली. पूर्ववयातील अशा कडवट अनुभवांमुळेच त्यानं गॉर्की, कटू किंवा दुःखी हे टोपणनाव धारण केलं. त्याचं शालेय शिक्षण थोडकच झालं. वाचन मात्र अफाट होतं. किंबहुना वाचन हेच त्याचं विद्यापीठ होतं. क्रांतीच्या कार्याला त्यानं स्वतःला वाहून घेतलं. स्वाभाविकपणेच त्याला वेळोवेळी पोलिसांच्या दडपशाहीला तोंड द्यावं लागलं.
रशियातील सोशल डेमोक्रॅटिक पक्षाचं सदस्यत्व त्यानं स्वीकारलं. सन 1905 मध्ये रशियात क्रांती घडवून आणण्याचा प्रयत्न फसल्यानंतर त्याला इटलीत काप्रीला राहावं लागलं. या अपयशामुळे तरुणांमध्ये आलेल्या नैराश्यावर फुंकर घालण्यासाठी त्यानं आई ही स्फूर्तिदायी कादंबरी लिहायला घेतली. समाजवादी वास्तववाद, सोशालिस्ट रिअलिझम या साहित्य प्रकाराची मुहूर्तमेढच त्यानं या नव्या कादंबरीच्या माध्यमातून रोवली. त्यासाठी त्याला साहित्य विश्वात ओळखलं जातं. पुढं समाजवादी वास्तववाद हे सोव्हिएत साहित्यिकांचं वाङ्मयीन तत्वज्ञान होऊन बसलं. ही कथा आहे रशियातल्या एका मातेची, तिच्या क्रांतिकारी तरुण मुलाची आणि त्याच्या सवंगड्यांची. चळवळीतील मुलाच्या सहभागामुळे सुरुवातीला चिंतित असणारी ही माता नंतर मुलाच्या पावलावर पाऊल टाकीत सरकारी जुलूम सहन करीत क्रांतिकार्यात कशी सहभागी होते याचं चित्रण या पुस्तकात येतं. क्रांतिकार्यावरील निष्ठा, तरुण क्रांतिकारकांचा मिळालेला सहवास आणि मान यामुळे एका भित्र्या दडपलेल्या स्त्रीचे कोमल, ममताळू आणि निर्भय स्त्रीत कसे रूपांतर होते हे गॉर्की यांनी प्रत्ययकारी लिखाणाद्वारे दाखवून दिलं आहे. त्यामुळंच ही कादंबरी रशियन क्रांतिकारकांसाठी बायबल न ठरती तरच नवल. मराठीत प्रभाकर ऊर्ध्वरेषे यांनी अनुवादित केलेली ही कादंबरी लोकवाङ्मयगृहाने आई या नावानं प्रकाशित केली आहे. तिची सन 2019 मधील 23वी आवृत्ती सध्या बाजारात आहे. त्यावरून मराठीतही तिला मोठा वाचकवर्ग लाभल्याचं दिसतं. या कादंबरीवर 1926 मध्ये मूकपट आला. नंतर या कथानकावर आणखी 2 चित्रपट प्रदर्शित झाले. प्रख्यात जर्मन साहित्यिक बर्टोल्ट ब्रेख्त यानं या कादंबरीचं नाट्य रूपांतर केलं. आईची कीर्ती दशदिशांमध्ये दुमदुमली. काही टीकाकारांनी प्रचारकी साहित्य म्हणून या कादंबरीची हेटाळणाही केली. अर्थात त्यामुळे तिच्या लौकिकाला काही बाधा पोहोचली नाही. या कादंबरीत गॉर्कीने एका कारखान्यात काम करणाऱ्या स्त्रीचं, नीलोवनाचं जीवनचित्रण केलं आहे. ती कठोर शारीरिक श्रम करीत असतानाच गरिबी आणि उपासमारीचा सामना करते. दारुड्या नवऱ्याकडून दररोज होणारी मारहाण सोसत राहते. त्याच्या अनपेक्षित मृत्यूनंतर मुलगा पॉवेल हेच तिचं एकमेव आशास्थान असतो. पण तोही कारखान्यात काम करता करता दारुड्या बनतो. यथावकाश त्याच्यात परिवर्तन होतं. तो पुस्तकं वाचायला लागतो. शोषणाविरुद्ध मनात पेटलेली क्रांतीची ज्योत त्याला अस्वस्थ करीत असते.
समवयस्क समविचारी तरुणांचा गट बनवून पोलीस कारवाईचा धोका पत्करत तो क्रांतिकार्य सुरू करतो, मोर्चे काढतो. सुरुवातीला त्याच्या या नव्या अवतारामुळे बावचळलेली आई हळूहळू त्याच्या कार्यात भाग घेऊन प्रसिद्धीपत्रकं वाटणं, लोकांपुढे धिटाईनं भाषणं करणं यात तरबेज होते. पॉवेलची मैत्रीण साशासह त्याचे सारे मित्र निलोवनाला आपलीच आई मानत असतात. त्या साऱ्यांमध्ये एक वेगळंच जिव्हाळ्याचं नातं तयार झालेलं असतं. शेवटी एका मोठ्या आंदोलनात पॉवेलला त्याच्या साथीदारासह पकडलं जातं. शिक्षा भोगण्यासाठी त्याला सायबेरियाला पाठवलं जाणार असतं. आईही आंदोलन करताना पत्रकासह पोलिसांना सापडते, पण ती हटत नाही, घोषणा देत राहते. गॉर्कीनं सन 1905 मधील फसलेल्या क्रांतीमधील खऱ्या व्यक्तींवर ही सारी पात्र बेतली आहेत. त्यांना स्वतःची माहिती नंतर दिली होती. जगाचा इतिहास शोषणाचा आहे. बळवंतांनी कमजोराचं केलेलं शोषण आणि त्या आधारे केलेली संपत्तीची निर्मिती आजवर कोणी रोखू शकलेलं नाही. वेगवेगळ्या शाह्या आल्या, इझम आले. सुरुवातीला त्याविषयी लोकांच्या मनात फाबडा आशावादही अंकुरला, पण यथावकाश सगळ्या नव्या व्यवस्थांमध्ये शोषक आणि शोषणकर्ते तयार झालेच. अगदी लोकशाही ती. त्यांचा दाखवायचा मुखवटा मात्र कल्याणकारी राज्यव्यवस्था असाच राहिला. आजही त्यात काही अंतराय नाही. रशिया, चीनमधील साम्यवादानं सरळ सरळ एकाधिकारशाहीचं वळण घेतलं. लोकशाहीची शाही काही वेगळी अक्षरं रेखाटताना दिसत नाही. हे सारं बदलायचं तर अथकपणे लढत राहणं एवढंच सामान्य माणसाच्या हातात राहतं. प्रख्यात शायर साहिर लुधियानवी यांचं फिर सुबह होगी या चित्रपटातील हे सुरेख गीत खूपच बोलकं आहे. इन काली सदियों के सर से जब रात का आंचल ढलकेगा, इन काली सदियों के सर से जब रात का आंचल ढलकेगा, जब दुख के बादल पिघलेंगे, जब सुख का सागर छलकेगा, जब अंबर झूम के नाचेगा, जब धरती नगमे गाएगी, वो सुबह कभी तो आएगी, सुबह कभी तो आएगी. खरंच सगळ्या कपटी कारस्थान्यांचा निपात होऊन मानवजातीच्या आयुष्यात ते निर्मळ सकाळ कधीतरी उगवेल काय? धन्यवाद.